श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज जाणून घेऊया घरातील कापराचे चमत्कारिक उपाय. घरातल्या नकारात्मक ऊर्जेमुळे येतात आर्थिक अडचणी आणि कापुराचा हा उपयोग ठरेल प्रभावी. पण तो जाणून घेण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत यामार्फत पोहोचू शकेल. तर पूजेत कापूर वापरणे आवश्यक मानले जाते. कापुराशिवाय आरती आणि हवन अपूर्ण आहे. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर आलेली असलेली कामेही बिघडू लागतात. अशा घरातील लोक खूप आजारी पड पडू लागतात आणि त्या घराची आर्थिक परिस्थितीही ढासळू लागते. छोटासा कापूर घरातील या नकारात्मक ऊर्जेला काढून टाकण्याचे काम करतो. पूजेत कापूर वापरणे आवश्यक मानले जाते. कापुराशिवाय आरती आणि हवन अपूर्ण आहे. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी तर राहतेच, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. कापूर जाळल्याने घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा येते. कापुरामध्ये काही औषधी गुणधर्मही आहेत. याशिवाय ज्योतिषीय उपारा उपायांमध्येही कापुराचा भरपूर वापर केला जातो. कापुराच्या वापराने ग्रह आणि वास्तुदोष दूर होतात. कापुराचे काही उपाय केल्याने धन आणि धनाशी संबंधित समस्या हळूहळू दूर होतात. तर कापूर संबंधित या खास उपायाबद्दल चला जाणून घेऊया. तर कापुराचा आध्यात्मिक वापर. तुमची कामे वारंवार बिघडत असतील तर कापुराशी संबंधित काही उपाय अवश्य करून पहा. यासाठी सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घरात कापूर नक्कीच जळावा. घरात दोन्ही वेळेस कापूर आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते. इतकेच नाही तर नकारात्मक शक्तीही घरातून निघून जातात. कापूर जाळल्याने घरात सुखशांती राहते. कापुराने आरती करण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात. उदाहरणार्थ जसे की आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर पूर्णपणे स्वच्छ केले पाहिजे. घराबाहेरील सर्व कचरा डस्टबिनमध्ये टाका. त्यानंतरच घरी कापूर आरती करावी. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठीही कापूर वापरला जातो. यासाठी एका भांड्यात कापुराचे काही तुकडे घेऊन वास्तुदोष असलेल्या ठिकाणी ठेवा. एक कापूर संपल्यानंतर तिथे कापुराचे परत नवीन तुकडे ठेवा. असे काही दिवस जर तुम्ही सतत केले तर तुमच्या घरातील वास्तुदोष दूर करण्यास नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. जन्मकुंडलीतील पितृदोष किंवा कालसर्पदोष देखील कापराच्या मदतीने दूर केला जाऊ शकतो. यासाठी सकाळ, संध्याकाळ आणि रात्र या तिन्ही वेळी घरामध्ये कापूर जाळावा. कापुरासंबंधित हे उपाय केल्याने राहू केतूच्या दोषांपासून मुक्ती मिळते. तसेच कामात वारंवार अडथळा येत असेल तर शनिवारी कापूर संबंधित उपाय करा. यासाठी तुमच्या आंघोळीच्या पाण्यात कापूर आणि चमेलीच्या तेलाचे काही थेंब टाका. आता या पाण्याने आंघोळ करा. असे केल्याने तुमच्यावर असणारा शनिदोष दूर होतो. कापुराच्या या उपायाने मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतात. तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वादही तुमच्यावर होतो व तुमच्या घरातही होतो.
तसेच झोपताना वाईट स्वप्न पडत असतील तर झोपताना उशीखाली एक कापूर ठेवा, त्यामुळे तुम्हाला चांगली झोप लागेल आणि नकारात्मक शक्तीही घरातून निघून जातील. तर असे होते हे थोडक्यात घरातील कापराचे चमत्कारिक उपाय. जर ते तुम्हाला आवडले असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.